Shirala तालुक्यात विशेषतः पश्चिम भागात चांदोली परिसरात सतत मुसळधार पाऊस होत आहे, तर काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस पडत असल्यानं शेतकरी वैतागले आहेत. अशा वेळी चार चार दिवस शेळ्यांना बकऱ्यांना एका जागेवर बांधून चालत नाही, त्यांना चरावयास सोडावं लागतं. सतत पाऊस असल्यानं त्यांना प्लास्टिक कागदाचे व प्लास्टिक पोत्याचे आवरण शेळ्यांना बकऱ्यांना पांघरून घालून पावसाळ्यापासून त्यांचं संरक्षण करण्याची शक्कल शेळी पालक शेतकऱ्यानं लढवली आहे. शेळ्यांच्या अंगावर पांघरून घालून शेळ्या बकऱ्यांना चरावयास सोडत आहेत. पांघरून घातल्यानं त्यांचे पावसापासून संरक्षण होते, तसेच ते आजारी पडत नाहीत म्हणून त्यांना पांघरून घालून चरण्यासाठी सोडत असल्याचं बकरी शेळी पालक प्रकाश पाटील यांनी सांगितलंय. Tejwarta news network, Sangli.
हां, बोला.
माझं नाव प्रकाश पाटील, मी चांदोलीमधून मुलाखत देत आहे. तर आमच्याकडं 4 दिवसापासून अतिशय पाऊस जास्त आहे, त्यामुळं आम्ही शेरड्यांना पांघरून घालून जनावरांनी असं रानामध्ये सोडतो. थंडीमुळं त्यांना जास्त त्रास होतो आणि भरपूर अतिशय प्रमाणात जास्त पाऊस आहे. दिवसाला जवळजवळ 100 मिलीमीटर पाऊस पडत आहे आमच्याकडं आता सध्या चालूला. 12 तासात 24 तासात 144 किलो मिलीमीटर काहीतरी पाऊस आता झालेला आहे आणि आज 4 दिवसापासून असा पाऊस पडत आहे.
हां, बोला.
माझं नाव किसाबाई लवार मंदूर. शेरडं आणले ते पाऊस लय हाय, पण आता शेरडातनी चारायसाठी का नाही पावसातनं कांबरून अंगावर घातलंय आणि आणले ते. हां.